बोडेबाईचं परवाचं कालचं का काहीतरी मी ती काल परवाचं लाईव्ह बघितलं, त्याच्यामध्ये तिनं काय म्हणती, हिथं जी विद्यार्थी आंदोलनाला बसले होते ना त्यांचं सुद्धा वाटोळं म्हण जरांगे पाटलांनी केलं आणि जरांगे पाटलांमुळं त्यांना आतमध्ये टाकलं. अगं निर्लज्ज बाई, खरं वाटण्यासारखं तरी बोलत जा ना, कमीत कमी जनतेला पटलं पाहिजे. त्यांना मनोज जरांगे पाटलांमुळं नाही अटक केली बरं का, त्यांनी नाही मनोज जरांगे पाटलांनी त्यांना वाद करा किंवा आंदोलन उभा करा म्हणले, त्यांनी स्वतःच्या हक्कासाठी आंदोलन उभा केलं. आणि जेव्हा मनोज जरांगे पाटील मैदानात उतरले, त्यांच्या मदतीसाठी धावून आले ना, तेव्हा त्यांच्या मागण्या सरकारनं पूर्ण केल्या. नाहीतर आधी एक दिवस सगळे पिंजरे टाकत होते सरकार बरं का, आतमध्ये लेकरं टाकली मनोज जरांगे पाटलांमुळं नाही. मनोज जरांगे पाटील तिथे यायच्या आधीच त्या लेकरांना आतमध्ये टाकलं होतं का, तर ती वय एक वर्ष वाढवून मागत होते, त्याच्यासाठी त्यांनी आंदोलन केलं, म्हणून त्यांना रात्री येऊन पोलिसांनी आतमध्ये टाकलं. आता हिनं काय म्हणती, समाजाचं वाटोळं केलं, त्या विद्यार्थ्यांचं वाटोळं केलं, आणि तू काय चांगलं केलंस, समाजाचं काय चांगलं केलं? गेले अडीच वर्ष झालं, अमकं झालं, ढमकं झालं, चारसो बीस गँग, आणि तू अगं बाई किती कुटुंब मोडले तू, किती कुटुंबाचं वाटोळं केलं, स्वतःच्या तर कुटुंबाचं वाटोळं केलंच, स्वतःच्या कुटुंबाला तर हीच केलंस. आणि म्हणे काय मनोजदादाच्या वडिलाला म्हणजे तिनं नाव नव्हती घेत, तर गांजा फुके. आता तू काय फुकती, तू तर पक्की बेवडी आहेस की. हं? दुनिया ने हमको दिया क्या, हिचा एक विषय आहे, हिला गोट्या घंटा लय आवडतं बरं का. त्या पण व्हिडिओमध्ये शेवटला तेच म्हणली की घंटा भेटला का. आता ती घंटे तुलाच घे, तुला घंटे भेटतेत म्हणून प्रॉपर्टीत वाढ होती, बाकीचे त्या घंटीची आशाच नाही बरं का, पण तू घंटे घेती आणि मग प्रॉपर्टीत वाढ करती. आणि हा परत म्हणजे इतकं की त्यांच्या वडिलाला मारलं, तू गेली सोडवायला, तू सांभाळती का त्यांच्या वडिलाला? अगं तू तुझ्या सासऱ्याला आधी सांभाळ, तुझ्या सासूला सांभाळ, बरं सासू सासरे तर जाऊ दे, तुझ्या नवऱ्याला तरी सांभाळून दाखव. त्याच्या बा मनोज दादांच्या वडिलाला मारलं म्हणून तू काढती, पण त्यांचीच बायको त्यांना सांभाळती, मनोज दादाच त्यांना सांभाळतेत, तसं तू तुझ्या नवऱ्याला सांभाळती का? लेकरं होईस तर नवरा सांभाळला, म्हणजे लेकरं होईस तर नवऱ्यानं तुला सांभाळलं का तू सांभाळलं तुलाच माहिती, पण लेकरं झाले की नवरा लय वाईट झाला, सोडून दिला बिचारा. हं? कसं असतं ना, लोकांच्या कुटुंबावर बोलताना एक विचार करायचा की स्वतःला बी कुटुंब आहे, आणि स्वतःच्या कुटुंबावर जर मग लोक बोलायला लागले की तुझा मूळवेद असा पिकल असा पिकल सगळा फुटून जाईल.
त्याच्यासाठी तू स्वतःला आधी नीट राहावं लागतं आणि मग जनतेला बोलावं लागतं. हिला सगळ्या खबरा. आता ही काय म्हणती की विजय घाडगे पाटील आहेत ना, तर पहिली गोष्ट मी सांगते, ही जी अण्णासाहेब जावळे पाटील ही प्रॉपर मेंढेचे आहेत, म्हणजे माझ्या गावच्या शेजारची. आणि नानासाहेब जावळे पाटील, मी काही फोटो पण टाकते, पोस्ट करते फोटो, नानासाहेब जावळे पाटलांच्या बड्डेच्या वेळेस आम्ही गेलेले. नानासाहेब जावळे पाटील, अण्णासाहेब जावळे पाटील यांनी छावा संघटना खोललेली होती आणि आता ती नानासाहेब जावळे पाटील चालवतात. तर हे सगळे माझे नातलगच आहेत आणि विजय घाडगे पाटील ते पण माझे नातेवाईकच आहेत, ते लातूरकडंच आहेत. आणि नानासाहेब जावळे पाटीलचं प्रॉपर गाव हे मेंढा आहे, म्हणजे औसा तालुक्यात आहे, घोगीच्या शेजारी, लातूर जिल्हा आहे. तर ती मेंढेचे आहेत. आणि आम्ही ते आत्ता नानासाहेब जावळे पाटील ही लातूरला राहतात, त्यांचा बंगला वगैरे आहे. आता आम्ही घरी गेलतो, म्हणजे एक झाला असेल एक दीड महिना त्यांच्या घरी जाऊन आलेलो आहेत. तर ती माझ्या नातलग आहेत. परत तू म्हणशील की तुला काय एवढा राग आला विजय घाडगे पाटलांना बोललेलं, तर विजय घाडगे पाटील हे माझ्या नातेवाईकच आहेत. त्यामुळं आणि मेन म्हणजे माझं पण आडनाव जावळेच आहे बरं का, म्हणून तुला सांगितलं की ती घोगी, मेंढा, कोंड ही त्या साईडचे गाव आहेत आणि ती प्रॉपर मेंढेचे आहेत, पण ती लातूरला राहायला असतात. तर आता हिनं काय म्हणती की विजय घाडगे पाटील आहेत ना, तर म्हणे ते पण विकले गेलेले आहेत. तुला कसं गं माहिती बाई? तू काय तिथं राहून फिरून आलती का विजय घाडगे पाटलांपाशी? इतके दिवस जरांगे पाटलांचं खाऊन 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 दात रापले, हिचे व्हायरल होईना गेले किंवा हिचं अकाउंट पळना गेलं की घेते जरांगे पाटलांचं नाव. तुला काय माहिती विजय घाडगे पाटील विकले गेलेत म्हणून? अगं लाज बाळग ना, कुणाविषयी बोलती? तुझी लायकी तरी आहे का विजय घाडगे पाटलांचं नाव घ्यायची? विकल्या गेल्याला माणूस आहे म्हणती. बोलताना ना जरा विचार कर. असल्या गुणाची आहेस ना, म्हणूनच तुझ्या बुडावर लाथ देऊन तुला त्या छावा संघटनेतून काढलेली आहे बरं का. तुझ्याकडं पद होतं छावा संघटनेचं पहिलं, आणि परत पद मागण्यासाठी फोन करत होतीस. कसं असतं आपण, आणि तुला किती जणांनी कोणत्या ग्रुपमध्ये सुद्धा ठेवलेलं नाही. तुला प्रत्येक जणांनी चार दिवस घेतलं आणि तुझा स्वभाव बघितलं की हाकललं, कारण सगळ्याला माहिती आहे तुझ्यासारखी खोटारडी बाई नाही. पहिलं त्या छगन भुजबळ साहेबांवर नको नको ती भुकली, घाणेरड्या शब्दात भुकली, आणि मग भेटले हिला सुपाऱ्या डुपाऱ्या पैसा अडका, की मग लागली जरांगे पाटलांच्या विरोधात भुकायला. आता जरांगे पाटलांचा खाऊन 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 हिचे दात रापले, आता लागली विजय घाडगे पाटलांवर बोलायला. आता ती काय तुमचं तुमचं जे प्रकरण होतं ती सचिन फिचिन काय ती जी रेकॉर्डिंग ऐकलं ती तुमचं तुमचं होतं ना. मग विजय घाडगे पाटलांना बोलायचा हिचा काय संबंध होता? विकला गेलेला माणूस नामकन तमकन. अरे निर्लज्जपणाची हद किती पार करावी ना हे कळलं पाहिजे माणसाला. आणि म्हणे सगळं बाहेर काढणार, सगळं निघणार. काय तू बाहेर काढणार आहेस?
हां, दुसऱ्याचं बाहेर काढणार काढणार म्हणण्याच्या नादात स्वतःचं वाढवून बसायली की. आणि म्हणे जरांगे पाटलाला तीनशेचा पहिलं शर्ट नव्हता पण आता तीस हजाराचा घालतो. तुझ्या बुडाला कुठं आग लागती? ती जरांगे पाटील तुला हुंगून बी विचारत नाही तर, आणि तू सारखं सारखं त्यांचं खाल्ल्याशिवाय राहत नाही. बरं ठीक आहे, जरांगे पाटलांना तीस रुपयाचा शर्ट घालू दे, नाहीतर तीस हजाराचा घालू दे, नाहीतर तीन लाखाचा घालू दे. तुझ्या घरातलं घेऊन जाऊन घालत नाहीत. आणि तू म्हणते ना जनतेचं खाल्लं तर जनतेला दिसत नाही का? देणाऱ्या जनतेनं दिलं, खाल्लं, खाणाऱ्यानं खाल्लं. तू किती जणाचं खाऊन बसलेली आहेस? तो विचार कर ना आधी. तुला बी आधी पन्नास रुपयाचा नीट पंजाबी ड्रेस भेटत नव्हता. हां, तू बी आता भरपूर सोनं नाणं साड्या सुड्या सगळंच घ्यायली ना. लॉकडाऊन काय ते टिकटॉकच्या वेळेस तू काय होती आणि लॉकडाऊन झाल्यानंतर जसं उपोषण चालू झालं तसं तू काय झाली हे सगळे जनतेला दिसतं ना. तू बी भारी भारीच घालायली की आता. मग तुझ्यावर कधी बोलले का जरांगे पाटील की बाबा हिनं हिच्याकडं काय नव्हतं आणि एवढं भारी घालायली आणि तेवढं भारी घालायली? लायकीत राहा की जरा, तुझी लायकी तरी आहे का पाटलांचं नाव घ्यायची?